आज वार बुधवार, आज जो आपला संयुक्तिक कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय त्यामध्ये आपल्याच लक्की विद्या मंदिरातील एस एस सी बॅच दोन हजार दोनचे माजी विद्यार्थी यांनी आपल्या ग्रंथालयास काही पुस्तकं त्या ठिकाणी भेट दिलेली आहेत आणि त्यामुळं आपल्या या माजी विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. तसेच वेगवेगळ्या ज्या दरवर्षी स्पर्धा परीक्षा होत असतात या स्पर्धा परीक्षांपैकी गणित आणि इंग्रजी ह्या ऑलिम्पियाड परीक्षांमध्ये जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत आणि त्यांना मार्ग मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहेत त्यांचासुद्धा यथोचित सत्कार करणं हे आपलं काम आहे. तसेच आता स्टेजवरती जे पिवळ्या रंगात जे शिक्षक आणि विद्यार्थी तुम्हाला दिसत आहेत ते एकवीस जून रोजी पलूस ते पंढरपूर अशी जी सायकल वारी केलेली आहे आणि जवळजवळ दीडशे किलोमीटर हे जे अंतर आहे हे अंतर त्यांनी पर्यावरण रक्षणाची सायकल वारी पंढरपूर ही जी वारी होते त्या वारीमध्ये ते सहभागी झालेले आहेत. त्यांचासुद्धा यथोचित सत्कार करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. असा हा संयुक्तिक कार्यक्रम आणि या संयुक्तिक कार्यक्रमाला उपस्थित असलेले जे माजी विद्यार्थी आहेत त्यामध्ये जितेंद्र घोरपडे आणि अमित कांबळे यांचं आपल्या प्रशालेच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने त्या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या प्रशालेचे प्राचार्य आदरणीय सावंत सर हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. तसेच आपल्या प्र परिसराचा प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय आर पी कदम सर हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. तसेच माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक आदरणीय दडस सर हे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. तसेच प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक आदरणीय बडवळ सर हे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. तसेच स्टेजवरील सर्व सायकलिस्ट तसेच स प्राथमिक माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि तुम्ही सर्व, तुमचं सर्वांचं त्या ठिकाणी सहर्ष स्वागत. तर हा जो संयुक्तिक आपण त्या ठिकाणी कार्यक्रम घेतोय त्यामध्ये जे माजी विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या शाळेचा अभिमान असतो आणि या अभिमानामध्ये आपण आपल्या शाळेला आपण काहीतरी भेट द्यावी म्हणून ह्या दोन हजार दोनच्या बॅचने काही पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपल्याला त्या ठिकाणी पुस्तकं भेट दिलेले आहेत. असे अनेक बॅचचे जे विद्यार्थी आहेत हे वेळोवेळी आपल्याला भेट देत असतात, काही ना काही को-, को-, वस्तूच्या रूपाने कोणत्या रूपाने आपल्याला भेट देत असतात. तर ह्या, या वर्षी या दोन हजार दोनच्या बॅचने आपल्या ग्रंथालयात, ग्रंथालयास अतिशय मौल्यवान किंवा चांगली पुस्तकं ही त्या ठिकाणी भेट दिलेली आहेत. आणि ती भेट दिलेली जी पुस्तकं आहेत ती आताच्या आजी विद्यार्थ्यांनी ती वाचावीत हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यामुळं अशा माजी विद्यार्थ्यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी त्या बॅचचे प्रतिनिधी म्हणून सगळे त्या बॅचचे मुलं इथं येणं शक्य नाही, पण दोन प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा आपण त्या ठिकाणी सत्कार करणार आहोतच. याशिवाय ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात आणि त्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांपैकी गणित आणि इंग्रजी ऑलिम्पियाड ही जी या, ह्या ज्या परीक्षा दोन ऑलिम्पियाड स्पर्धा या अति या परीक्षेमध्ये जर उत्तीर्ण झालं तर चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी आपल्याला स्कॉलरशिप मिळते, चांगलं सर्टिफिकेट मिळतं आणि या सर्टिफिकेटचा उपयोग किंवा ह्या परीक्षांचा उपयोग आपल्याला भविष्यामध्ये तुम्ही मोठं झाल्यानंतर ज्या यू पी एस सी किंवा एम पी एस सी ज्या परीक्षा देतात त्या परीक्षांसाठी या शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षांचा आपल्याला चांगला उपयोग होत असतो. आणि म्हणून आपण या शालेय जीवनातील ज्या स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षांना आपण बसलोच पाहिजे. ही आपल्या सराव परीक्षा आहेत की स्पर्धेमध्ये आपण कुठं आहोत ही आपल्या स्पर्धा परीक्षांमधून समजत असतं. आणि म्हणून आपण ह्या स्पर्धा परीक्षांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बसावं. मग यामध्ये अनेक स्प-, स्पर्धा परीक्षा आहेत. पाचवी आठवीला स्कॉलरशिप परीक्षा आहे, आठवीला एन एम एस परीक्षा आहे, गणित, गणित प्रज्ञाशोध परीक्षा आहे किंवा ह्या ऑलिम्पियाड स्पर्धा, अ, परीक्षा आहेत, यांना आपण त्या ठिकाणी जरूर बसलं पाहिजे. तर या संयुक्तिक कार्यक्रमामध्ये गणित आणि इंग्रजी या स्पर-, ऑलिम्पियाड स्पर्धा परीक्षेला जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित त्या ठिकाणी सत्कार होणार आहे. याशिवाय त्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी त्यांचा सुद्धा सत्कार होणार आहे. त्यामध्ये या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना खास करून आपल्याला जे प्रशासकीय मदत किंवा मार्गदर्शन करत असतात ते एस सावंत सर आपले प्राचार्य यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणार आहे. आणि या गणित आणि इंग्रजी ऑलिम्पियाड परीक्षेचे जे समन्वयक आहेत ए एस माळी सर यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणार आहे. आणि तिसरा जो महत्त्वाचा सत्कार आहे तो म्हणजे पलूस पर्यावरण रक्षणाची सायकल वारी पंढरपूर, हे जे सायकल वारी आपले सुरू झालेले हे चौथं वर्ष आहे. आणि पर्यावरण रक्षणाची सायकल वारी पंढरपूर या सायकल वारीमध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जवळजवळ शंभर सायकलिस्ट क्लब त्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. यावर्षी दरवर्षी संख्या त्या ठिकाणी वाढत चाललेली आहे. आणि जे शंभर सायकलिस्ट क्लब होते त्यापैकी आपला एक पलूसचा क्लब पलूस सायकलिस्ट क्लब हा त्यामध्ये सहभागी झालेला होता. आणि या पलूस सायकलिस्ट क्लबमध्ये यावर्षी जवळजवळ साठ सायकलिस्ट यामध्ये सहभागी झालेले होते आणि ही संख्या दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत आहे. आणि या साठ सायकलिस्टमध्ये आपल्या लकी विद्या मंदिराचे जवळजवळ पंचवीस सायकलिस्ट सहभागी झालेले होते. त्यामध्ये सोळा शिक्षक आणि नऊ विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले होते. आणि दीडशे किलोमीटर सायकल चालवणं सोपं नाही आणि म्हणून त्यांचा सुद्धा यथोचित जो सत्कार करणं आवश्यक आहे. का तर यातून तुम्ही विद्यार्थ्यांनी किंवा जे राहिलेले शिक्षक किंवा शिक्षक बंधू आणि भगिनी यामध्ये सुद्धा सहभागी व्हाव्यात हा त्यामागचा उद्देश आहे. आणि पुढच्या वर्षी शंभर किंवा शंभरच्या वर सायकलिस्ट यामध्ये सहभागी होतील अशी आपण त्या ठिकाणी आशा करूया. आणि या निमित्ताने हा जो संयुक्तिक सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे त्यामागचा उद्देश हा की यातून आमच्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी, आमचे विद्यार्थी यामध्ये कुठेतरी या सर्व क्षेत्रामध्ये सहभागी व्हावे हा त्यामागचा उद्देश आहे. अशा पद्धतीने हा संयुक्तिक सत्कार कार्यक्रमासाठी जे स्टेजवरील सर्व मान्यवर आहेत हे उपस्थित राहिले त्या सर्वांचं मी त्या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं जे प्रास्ताविक आहे हे त्या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मान्यवरांचा सत्कार संपन्न होईल. व्यक्तिमत्वाला सात्विकतेची धार आहे, व्यासंगाला तात्विकतेची किनार आहे. आपला सत्कार करणे हा तर आमचाच बहुमान आहे. मी प्रशालेचे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री ए एस सावंत सरांना विनंती करेन की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री जितेंद्र घोड घोरपडे सरांचा सत्कार व सन्मान करावा. धन्यवाद सर. यानंतर श्री उपमुख्य उपमुख्याध्यापक श्री आर पी कदम सरांनी अमित कांबळे सरांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार व सन्मान करावा. धन्यवाद सर. आजच्या मान्य यानंतर श्री आर पी कदम सरांनी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सावंत सरांचा सत्कार व सन्मान करावा.
नलगे पाटील सर जरा माग. नल पाटील सर, पाटील सर, पाटील आहे जरा माग.
धन्यवाद सर. यानंतर आर पी कदम सरांनी उपस्थित सर्व मान्यवरांचा, मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार व सन्मान करावा. आजच्या मान्यवरांनी आपल्या प्रशालेला काही ग्रंथ भेट म्हणून दिलेले आहेत, त्याचा स्वीकार माननीय मुख्याध्यापकांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
पाटील मॅडम, अहो सगळ्यांना नंतर आहे, त्यांचा नंतर आहे हो.
धन्यवाद सर. यानंतर एस माळी सरांचा धन्यवाद सर. या धन्यवाद धन्यवाद सर. यानंतर ए आर माळी सरांचा सत्कार श्री अमित कांबळे सरांनी करावा. श्री बडगुजर सरांनी करावा.
धन्यवाद sir. Shri S H Mali सरांचा सत्कार सावंत सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर सौ एस एच बामणे मॅडम यांचा सत्कार साबळे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सौ बामणे.
श्री ए एस सावंत सर यांच्या हस्ते होत आहे. प्रशस्तीपत्र व गुलाब पुष्प देऊन त्या ठिकाणी प्रशालेचे उपमुख्याध्यापक Shri R P Kadam sir यांनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर प्रशालेचे पर्यवेक्षक शाळेमध्ये आलेले आहेत, त्याच्यामध्ये असणारे अमित कांबळे यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रशालेचे पर्यवेक्षक श्री पी एस यानंतर श्री जितेंद्र घोरपडे सर, ते शिक्षक श्री आर्य साधनमाते सर. यानंतर ए एस माळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सावंत या ठिकाणी तो सत्कार होतो आहे. बेस्ट अचीवर आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब आणि लकी विद्या मंदिरला त्या ठिकाणी ट्रॉफी मिळालेली आहे, ती ट्रॉफी त्या ठिकाणी देऊन त्यांचा सत्कार होतो आहे. पर्यावरणपूरक चिन्ह आणि घरट असं यामध्ये त्या ठिकाणी समावेश आहे, पुरस्काराचं स्वरूप आहे.
ही जरा मग पाटील सर, पाटील सर
बडगुजर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या प्रशालेचे क्रीडा शिक्षक श्री देऊ पाटील सर यांचा सत्कार कदम सर यांच्या हस्ते होतोय. यानंतर श्री यानंतर श्रीयुत नालगे पाटील सर यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. प्रशालेचे मुख्याध्यापक श्रीयुत ए एस सावंत सर यांना विनंती की त्यांचा सत्कार त्या ठिकाणी प्रशालेचे मुख्याध्यापक श्रीयुत ए एस सावंत सर यांनी करावा अशी मी त्यांना.
सोडताय.
धन्यवाद सर. या सरांच्या हस्ते केतनचा सत्कार होतोय. यानंतर आर्यन जाधव इयत्ता दहावी, इयत्ता नववी, प्रणव निकम इयत्ता बारावी, वरदराज मलमे इयत्ता बारावी, विराज माळी, अथर्व मुळे, धन्यवाद सर.
दोनच मिनिटं फक्त राहिले आपल्या लकी विद्या मंदिरात. यानंतर आभार प्रदर्शनाचं काम या कार्यक्रमासाठी उपस्थित.